अमरावती महानगरपालिकेतील सत्ता स्थापनेबाबत भाजपनं आपली भूमिका स्पष्ट केली आहे. अमरावतीचा महापौर भाजपचाच होणार असा ठाम विश्वास राज्याचे भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला आहे. मित्रपक्षांच्या सहकार्यानं भाजपचा महापौर निवडला जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं.
अमरावती महानगरपालिकेतील निवडून आलेले भाजपाचे पंचवीस नगरसेवक यांच्यासोबत आज आम्ही गेट टुगेदर स्नेहमिलनाचा कार्यक्रम ठेवला होता. सोबतच पराभूत झालेले उमेदवार यांच्यासोबतही आम्ही चर्चा केली. जरी पराभूत झाले तरी त्यांनी सुरू ठेवावे आणि सर्वांनी पुन्हा एकदा नव्या जोमाने कामाला लागावं याकरता सर्वांनी संकल्प केला आहे. अमरावतीचा महापौर भारतीय जनता पार्टीचा होईल आणि याकरता लागणारे जे काही आमचे मित्रपक्ष आहे, मित्रपक्षाची आम्ही चर्चा केली आहे. जे काही मॅन्डेट अमरावती महानगरपालिकेला आम्हाला मिळाला आहे मोठा पक्ष म्हणून, अमरावतीला विकासाकडे नेण्याकरता मोदीचं आणि देवेंद्रजीचं सरकार, दोन्ही सरकारच्या माध्यमातून अमरावतीला विकसित अमरावती करण्याचा आमचा प्रयत्न आहे.